हरौ रुष्टे गुरुत्राता गुरौ रुष्टे न कश्चन, तस्मात् सर्वप्रयत्नेन श्रीगुरुं शरणं व्रजेत. हरी आपल्या भक्तावर क्रुद्ध झाले, त्यांचा कोप झाला, रुसले तर त्यापासून म्हणजे हरीच्या क्रोधापासून गुरु आपले रक्षण करू शकतात. पण गुरूंचीच जर आपल्यावर अवकृपा झाली, गुरु रुष्ट झाले आपल्यावर, तर मात्र कोणीही रक्षण करू शकत नाही. त्यामुळेच हरेक प्रयत्न करून म्हणजे सर्व प्रयत्न करून श्री गुरूंनाच शरण जावे.